नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया राज्य कर्मचाऱ्यांचे माहे जानेवारी 2024 चे वेतन व भत्ते तसेच 7व्या वेतन आयोगाचे हप्ते तसेच इतर थकीत देयके अदा करणेबाबत शासन परिपत्रक निर्गमित. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. राज्यातील कर्मचाऱ्यांचे सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षातील जानेवारी 2024 या महिन्याचा वेतन व भत्ते, निवृत्ती वेतन तसेच इतर थकीत देयके, वैद्यकीय देयके अदा करणेबाबत राज्य शासनाच्या शिक्षण संचालनालय मार्फत दिनांक 29 जानेवारी 2024 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेला आहे. माहे जानेवारी 2024 या महिन्यातील वेतन व भत्ते तसेच निवृत्ती वेतन सन 2023-24 या आर्थिक वर्षातील माहे जानेवारी 2024 या ज्ञापनाद्वारे लेखाशीर्ष 222020173/36 मध्ये उपलब्ध करून देण्यात आलेली तरतूद फक्त 7व्या वेतन आयोगाचा तिसरा हप्ता व चौथा हप्ता, त्याचबरोबर वैद्यकीय देयके व थकीत देयके अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच लेखाशीर्ष 22020173/04 या लेखाशीर्षामधील उपलब्ध करून देण्यात आलेली रक्कम ही 7व्या वेतन आयोगाचा चौथा हप्ता व अंशराशीकरण उपदानासाठी अदा करावयाचा आहे. तसेच सदर परिपत्रकानुसार सेवानिवृत्त शिक्षकांना त्यांच्या सेवानिवृत्तीच्या ज्येष्ठतेनुसार जे शिक्षक आधी निवृत्त झालेले आहेत त्यांना प्राधान्यक्रमाने चौथा हप्ता व अंशराशीकरण उपदान तरतूद अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. सदरचा निधी ज्या उद्देशासाठी मंजूर करण्यात आलेला आहे त्याच उद्देशासाठी मंजूर करण्याचे निर्देश आहेत. तसेच सदर खर्चाचा प्रगती अहवाल मासिक निधी विवरणपत्रानुसार संबंधित अधिकाऱ्यांनी लेखाशीर्षनिहाय कोषागार प्रमाणक क्रमांक व दिनांकास दरमहा 10 तारखेपर्यंत सादर करण्याचे निर्देश आहेत. त्याचबरोबर खर्च मेळावा, त्रैमासिक अहवाल विहित प्रपत्रात नियमितपणे सादर करण्याचे निर्देश आहेत. धन्यवाद.